ज्येष्ठा गौरीच्या आगमनावर भद्राचे सावट, या वेळेतच करा गौराई मातेचे आगमन. शुभवेळ जाणून घ्या. गणपती बाप्पांचे आगमन आपण सर्वांनी शुभ वेळेत मी सांगितलेल्या शुभमुहूर्तावर गणपतीचे आगमन आपण थाटामाटात केलेले असेल. आता आहे ज्येष्ठा गौरीच्या आगमनाची वेळ. तर ज्येष्ठा गौरीचे आगमन हे अनुराधा नक्षत्रावर होत असते. ती कोणती तिथी वार ह्याचा हे नसतं, नक्षत्रावर त्याचं आगमन असतं. गौराईचं आगमन अनुराधा नक्षत्रावर होतं. ज्येष्ठा गौरीचं भोजन किंवा पूजन हे ज्येष्ठा नक्षत्रावर होतं आणि ज्येष्ठा गौरीचं विसर्जन हे मूळ नक्षत्रावर होतं. त्याला कोणतीही तिथी वगैरे नसते, हे नक्षत्र असतात, त्या नक्षत्रावरती तो त्यांचा विधी होत असतो. तर ज्येष्ठा गौरीचं आगमन जे आहे ते अनुराधा नक्षत्रावर होत असतं. आता ज्येष्ठा गौरीचे आगमन हे 31 ऑगस्टला अनुराधा नक्षत्रावर होणार आहे. तर अनुराधा नक्षत्र हे सुरू होत आहे. अनुराधा नक्षत्र हे 30 ऑगस्टला शनिवारी दुपारी 2:39 ते 31 ऑगस्टला रविवारी दुपारी 5:28 हे अनुराधा नक्षत्र आहे. तर जे अनुराधा नक्षत्रामध्ये सुद्धा उगवता अनुराधा नक्षत्र म्हणजे ज्या दिवशी सकाळी सूर्याला उगवतं जे अनुराधा नक्षत्र लागतं आहे त्या दिवशी आपण अनुराधा नक्षत्रावर गौराईचं आगमन करायचं असतं. आगमन किंवा आवाहन हे दोन्ही एकच आहे. तर आवाहनला आपण गौराई मातेला घरी घेऊन यायचं असतं. तर घरी कसं घेऊन यायचे त्याचे माझे व्हिडिओ आहेत जुने, ते व्हिडिओ अवश्य पहा. त्यामध्ये गौराई माता आपण घरी कशी आणायची असते, ती कशी उभी करायची असते, त्यांना पूजायचं कसं, त्यांना नैवेद्य कसा द्यायचा, त्यांचं विसर्जन कसं करायचं, त्याचबरोबर त्यांचे दोरे कसे घ्यायचे सगळ्यात महत्त्वाचा, असे अनेक व्हिडिओ आहेत जुने, छान व्हिडिओ आहेत, ते अवश्य पहा. तर उगवत्या अनुराधा नक्षत्रावर आपण ज्येष्ठा गौरीचं आगमन करायचं आहे. तर 31 ऑगस्टला रविवारी जो सूर्योदय आहे तो 5:56 होणार आहे. त्यामुळे सूर्योदयापासून सायंकाळी 5:28 आपण ज्येष्ठा गौरीचे आगमन करू शकता. आता सूर्योदयापासून, सूर्योदय सकाळी 5:56 होतो आहे, तेव्हापासून आपण सूर्योदयापासून आगमन करायचं आहे आणि तेव्हापासूनच भद्राचे सावट आपल्यावर आहे. तर भद्रामध्ये आपण ज्येष्ठा गौरीचे आगमन करू नये. भद्रा हा वाईट वेळ आहे आणि भद्रामध्ये आपण गौराई मातेचं आगमन करू नये.
तर भद्राचा जो आरंभ होतो आहे तो 30 ऑगस्टला रविवारी रात्री 10 वाजून 46 मिनिटापासून, 30 तारखेला सुरू होतो आहे रात्री 10 वाजून 46 मिनिटापासून, तो 31 ऑगस्टला रविवारी सकाळी 11 वाजून 54 मिनिटापर्यंत भद्रा ही वाईट काळ आहे आणि या वेळेत, या अशुभ वेळेत आपण गौराई मातेचं आगमन करू नये. त्यामुळे 31 ऑगस्टला सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी 11 वाजून 54 मिनिटापर्यंत आपण ज्येष्ठागौरीचं आगमन करायचं नाही. सूर्योदयापासून ते 11 वाजून 54 मिनिटापर्यंत सकाळचा जो शुभ मुहूर्त असतात तर त्यातल्या 11 वाजून 54 मिनिटापर्यंत आपण ज्येष्ठागौरीचं आगमन करायचं नाही. 11 वाजून 54 मिनिटापासून पुढे सायंकाळी जोपर्यंत अनुराधा नक्षत्र आहे तोपर्यंत म्हणजे सायंकाळी 5 वाजून 28 मिनिटापर्यंत गौराई मातेचं आपण आवाहन आगमन करायचं आहे. तर दिवसभर बाकीचा मुहूर्त आहे. आता त्यातले काय राहूकाळ आहेत, यमघंट आहे, हे सुद्धा आहेत. पण यमघंट राहूकाळापेक्षासुद्धा भद्रा हा फार मोठा वाईट वेळ आहे. त्यामुळं भद्रा सोडून तुम्ही बाकीच्या कोणत्याही मुहूर्तावर जर तुम्ही गौराई मातेचं आगमन केलं तर काय हरकत नाही. त्यातल्या त्यात राहूकाळ पाळला तरी चालेल. तर पहिला जो शुभ मुहूर्त आहे तो पहिला शुभ मुहूर्तच अभिजित मुहूर्त आहे. ह्यावेळेस अभिजित मुहूर्त हा 11 वाजून 54 मिनिटापासून म्हणजे भद्रा संपली की लगेच 11 वाजून 54 मिनिटानं म्हणजे 11 वाजून 55 मिनिटां अभिजित मुहूर्त सुरू होतो आहे आणि अभिजित मुहूर्तावर आपण गौराई मातेचं आगमन करायला सुरुवात करायची आहे. 11 वाजून 55 मिनटं ते 12 वाजून 46 मिनटं. तर हा पहिला शुभ मुहूर्त आहे. त्याच्यानंतरचा जो दुसरा शुभ मुहूर्त आहे तो 2 वाजून 30 मिनिटापासून ते सायंकाळी 5 वाजून 8 मिनिटापर्यंत, 5 वाजून 8 मिनिटापर्यंतच आहे. कारण 5 वाजून 8 मिनिटाच्या पुढेसुद्धा बहुतेक मला वाटतं राहूकाळ आहे. त्यामुळं 5 वाजून 8 मिनिटापासून ते 5 वाजून 28 मिनिटापर्यंत हा सुद्धा अशुभ वेळ आहे. त्यामुळं 5 वाजून 8 मिनिटापर्यंतच आपण ह्या शुभ मुहूर्तावरच गौराई मातेचं आगमन करायचं आहे. तर राहूकाळ आणि यमघंट ह्या राहूकाळ आणि यमघंट ह्यासुद्धा वाईट वेळ आहेत, पण भद्रापेक्षा त्या कमी प्रमाणात आहेत. त्यामुळं भद्राचं महत्त्वाचा वेळ तुम्ही हे करा आणि त्यातल्या त्यात राहूकाळ पाळला तर काय हरकत नाही. पण तरीही मी यमघंट आणि राहूकाळ पाळणाऱ्यांसाठी यमघंट जे आहे ते दुपारी 1 वाजून 37 मिनिटापासून सुरू होत आहे आणि ते दुपारी 2 वाजून 29 मिनिटापर्यंत यमघंट आहे.
आणि राहुकाळ ही वाईट वेळ आहे, ती सायंकाळी 5 वाजून 8 मिनटापासून ते 6 वाजून 44 मिनटापर्यंत हा राहुकाळ आहे. आणि राहुकाळसुद्धा वाईट वेळ आहे. तर राहुकाळ आणि भद्रा जास्तीत जास्त लोकांनी पाळण्याचा प्रयत्न करा आणि भद्रा यमगंट राहुकाळ पाळल्यास उत्तम. त्यामुळं आपण ह्या वाईट वेळेत गौराई मातेचं आगमन करू नका. सांगितलेल्या शुभमुहूर्तावर अभिजित मुहूर्त आहे, तो अभिजित मुहूर्तच फक्त महत्त्वाचा आहे. तो 11 वाजून 55 मिनटं ते 12 वाजून 46 मिनटापर्यंत अभिजित मुहूर्तावरच आपण गौराई मातेचं आगमन करायचं आहे. तो सगळ्यात मोठा शुभ काळ आहे. तर भद्रा सकाळी संपल्यानंतर, सकाळी भद्रा संपल्यावर म्हणजे 11 वाजून 54 मिनटापासून ते अनुराधा नक्षत्र संपेपर्यंत म्हणजे 5 वाजून 28 मिनटापर्यंत आपण गौराई मातेचं आगमन करू शकता. त्यातला भद्राकाळ, राहुकाळ आणि यमघंट हे तिन्ही काळ सोडून तुम्ही गौराई मातेचं आगमन मोठ्या प्रसन्नतेनं, मोठ्या थाटामाटानं करा आणि गौराई मातेला प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी दिव्याय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.